गांजा विक्री टोळीतील फरारी संशयितास अटक. मोहन झळकेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी अखेर आवळल्या मुसक्या. मिरज शहर व परिसरात गांजा विक्री करणाऱ्या टोळीतील फरारी संशयित आरोपी मोहन दत्तात्रय झळके, वय अडतीस, राहणार रॉकेल डेपो, झोपडपट्टी, मिरज याला महात्मा गांधी चौक पोलिसांनी अटक केली.
पोलिसांनी एकवीस ऑगस्ट रोजी मिरज शहर व परिसरातील गांजा विक्री करणाऱ्या टोळीतील जेफ्री मरीदास अंधोणी वय वर्ष चोवीस राहणार माणिकनगर मिरज याला अटक केली होती. त्याच्याकडून जवळपास तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर किमतीचा चौदा किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी त्या टोळीतील दुसरा संशयित आरोपी मोहन झळके हा गेल्या एक महिन्यापासून फरार होता. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने संशयित आरोपी मोहन झळके याला बुधवारी रात्री आठ वाजता रॉकेल डेपो झोपडपट्टी येथून अटक केली आहे. सदरची कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, सचिन कुंभार, सूरज पाटील, अभिजित पाटील, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, विक्रम खोत, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, रणजित घोडके यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.